अभी हम डोंगरा डोंगरा से आ रहे हैं और डोंगरा डोंगरा से जा रहे हैं. हाँ, तुम भी हमारे साथ आ जाओ डोंगरे डोंगरे से. मित्रांनो, इथं पाऊस झालेला आहे वरती, पाऊस नव्हता. काय अचंबित करण्यासारखी गोष्ट आहे. काय भारी वातावरण राव, खतरनाक. एकच नंबर, एकच नंबर. तिथून गाडी बंद केली तर अजून पण गाडी बंद मध्येच चालू आहे. फक्त ब्रेक करून हात सुटला म्हणजे आम्ही खाली आणि गाडी खाली. कला लागती भावांना, कला गाडी चालवण्यासाठी, पण देवाचा आशीर्वाद आहे बास, बाकी काही नाही. देवाच्या आशीर्वादाने आम्ही सुखरूप आहे. ओ बाप, काही नाही होत हो. देव आहे ना, चिंता नाही करायची बा. चला, तुम्हाला आणखी बाबा बाहेरचा नजारा दाखवतो मी बाकीचा. मित्रांनो, नजारा बघण्या अगोदर अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आपण बघू शकतात खूप सुंदर असा नजारा इथं आहे बघा. आणि समोर जर कधी बघायला गेलं तर आपण समोर बघू शकतात श्री मच्छिंद्रनाथ महाराज यांचं समोर जे आहे तर ते मंदिर आहे बघा. आपण आपल्याला जे व्हाईट व्हाईट दिसतंय ते मंदिराचं काम चालू आहे तिथं. आणि त्याचबरोबर आपण बघायला गेलं तर अतिशय निसर्गरम्य असं वातावरण इकडं आपल्याला दिसतंय. ओ my God, ओ देवा, काय आहे? अरे बापरे, दगडातून पाणी यायला लागलंय. आमच्यासाठी काय अचंबित नाही, पण तुमच्यासाठी म्हणतोय. ओ देवा, बापरे बापरे बाप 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 बाप, बघा काय भारी नजारा आहे राव, काय भारी, काय हा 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 हा, एकच नंबर. कसं कसं एकच नंबर, एकच नंबर.
एकच नंबर,
हे पा समोरून गाडी येते पा, एकच नंबर. हे पा आपली गौ माता, जय माताजी की बिचारीच्या पायाला लागलेलं आहे मित्रांनो.
जय माताजी.
हे बघा, हे असं इथून घाटमाथ्याचा रस्ता आहे. इथून समोरून कशी गाडी येईन, कधी येईन काही कळत नाही बघा. गापकन गाडी येते,
घाट फोडून रस्ता बनवलेला आहे.
खडाम कडून घाट खाड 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 धाड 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 धाड. हे बघा, हे आपलं मंदिर आहे बघा, श्री चैतन्य मच्छिंद्रनाथ महाराज समाधी मंदिर आहे. त्यालाच आपण सावरगाव मायंबा असं म्हणतो. आधी आम्हाला इथे एक खाली एक मंदिर आहे बघा. हे खाली आपण बघू शकतात पाण्याचं खूप भारी आहे. इथं बिबट्या वगैरे असण्याचे पण चान्सेस असतात असं लोक सांगतात आम्हाला. याबद्दल आम्हाला सत्य काय असत्य काय काहीही माहिती नाही. हे बघा मित्रांनो, काय नजारा आहे. हा हा हा, एकच नंबर, एकच नंबर.
दोस्तों, अभी हम डामरी डामरी से आएंगे और डामरी डामरी से जाएंगे. हाँ, क्या बोलते हो? तर चला बघूयात, खूप सुंदर असं वातावरण आहे बघा.
मित्रांनो, असेच नवनवीन आणि मजेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. तर तोपर्यंत आम्ही घेऊन येतोय दुसरा नवीन व्हिडिओ. जय महाराष्ट्र.